तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल की निमसोड मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला म्हणजे सर्वांचा लाडका आक्रम हिंदकेसरी बकासूर. आता मित्रांनो त्या मैदानामध्ये तुम्हाला तर माहिती आहेच सर्व टॉपचे नंदी दाखल झालते आणि त्याच टॉपचे नंदी फायनलला राहिलेले आणि चिमण्या पण होता मित्रांनो. साई ही एवन जोडी मित्रांनो होती आणि असेच टॉपचे टॉपचे नंदी कालच्या मैदानामध्ये फायनलला राहिलेले म्हणजेच निमसोड मैदानामध्ये. तर आता सर्वांना आतुरता आहे ती म्हणजे चिमण्या आणि बकासूरची गाडी पाळायची. आणि मित्रांनो मुलाखत झाली त्या तुम्हाला तर माहिती आहे निमसोड मैदानामध्ये आपल्या शाकीरभाईंची पण मुलाखत झाली आणि बकासूरची पण मित्रांनो मुलाखत झाली. आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजे बकासूर दुर्गा ही टॉप जोडी मित्रांनो एक नंबरची मानकरी ठरली. आणि आपल्या मोहिल शेठ यांची पण मुलाखत झाली, शाकीरभाई यांची पण मुलाखत झाली. आणि मित्रांनो त्या मुलाखतमध्ये कमेंट मित्रांनो अशी येतात, मी बघितल्या एक दोन कमेंट मित्रांनो मी बघितल्या की आता चिमण्या आणि बकासूर शाकीरभाई पण म्हणल्यात की लवकरच ही जोडी पाहणार आहे. तर मित्रांनो ही जोडी मित्रांनो पाहिली तर या जोडीला टॉपचं स्पीड लागणार आहे आणि सर्वांना प्रश्न पडला आहे ती म्हणजे तुम्ही थंबनेल बघितलं असेल, तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल, पण नक्की चिमण्याच्या आणि बकासूरच्या गाडीवर कोण बसणार ही सर्वांना मित्रांनो काय काय जणांना प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय नक्की कोण बसेल, शाकीरभाई बसत्यान का छोट्या ड्रायव्हर बसत्यान? दोन्ही मित्रांनो ड्रायव्हर मित्रांनो चांगलेच आहेत, तुम्हाला तर माहिती आहेच, आणि हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत. तर बकासूरच्या गाडीवर तुम्हाला तर माहिती आहेच नेहमी छोटे ड्रायव्हर असतात, पण ह्या मैदानामध्ये आप्पा ड्रायव्हर बसलेले आणि आप्पा ड्रायव्हरचं पण खूप स्वप्न होतं की बकासूरची गाडी हा हाणायची आणि ती मित्रांनो स्वप्न आ, पुरं झालं आणि महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला निमसोड मैदानामध्ये, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि दुर्गा. आणि ड्रायव्हर मित्रांनो खूप खुश झाले की एक नंबर झाला आणि ड्रायव्हर मित्रांनो महाराष्ट्र केसरी म्हणजे महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर झाले. तर आता सर्वांना एक प्रश्न पडला आहे ती म्हणजेच आता चिमण्याच्या गाडीवर तुम्हाला तर माहिती आहेच कंटिन्यू शाकीरभाईच बसतात आणि बकासूरच्या गाडीवर तुम्हाला तर माहिती आहे कोण बसतं ती. बकासूरच्या गाडीवर पण मित्रांनो कंटिन्यू असतात ती म्हणजे छोट्या ड्रायव्हर असतात.
तर आता नक्की बकासूरची गाडी, बकासूर आणि चिमण्या ही टॉपची जोडी एकत्र आली आणि लवकरच येणार ही, कारण की शाकीरभाई पण म्हणल्यात की लवकरच बकासूर आणि चिमण्या लवकरच आपल्याला पळताना दिसतील. पण मित्रांनो अनेक आपल्याला माहीत नाही आहे की नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसतील. तर मित्रांनो या लवकरच आपल्याला दिसणार ही जोडी पळताना. बारा तारखेला पण एक मैदान टॉपचं होतं आहे, त्या मैदानामध्ये पण आपल्याला पळताना दिसायची शक्यता पण आहे. पण आता प्रश्न आहे पडलाय ती मजीच आता बकासूरच्या गाडीवर आणि चिमण्या ही मित्रांनो एकत्र आली आणि नक्की ह्या गाडीवर कोण बसणार, शाकीरभाई का छोटा ड्रायव्हर, ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. कारण की बकासूरच्या गाडीवर पण तुम्हाला तर माहिती आहेच कोण बसलेला असतं सर कंटिन्यू, छोटा ड्रायव्हर बसलेले असतात आणि चिमण्याच्या गाडीवर शाकीरभाई बसलेले असतात. कारण की मित्रांनो व्हिडिओ बनवायचा एकच मुद्दा आहे की कमेंट पण मित्रांनो बघितल्या, दोन तीन मी कमेंट कमेंट बघितल्या, जास्त बघितलं नाहीत. पण त्याच मित्रांनो कमेंट अशा आल्यात की ही जोडी पळाली म्हणजेच चिमण्या आणि बकासूर एकत्र पळाली तर नक्की ड्रायव्हर कोण बसणार, कमेंट पण येतात मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो आपण व्हिडिओ बनवला आहे आणि तुम्हाला काय वाटतंय ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की नक्की कोण बसायला पाहिजे आणि कोण बसेल. कारण की छोटा ड्रायव्हर पण तुम्हाला तर माहिती आहेच गाडीला स्पीड पण लागतं छोटा ड्रायव्हर बसल्यावर बकासूरच्या, आणि शाकीरभाई बसल्या तर चिमण्याच्या गाडीला पण चांगलं स्पीड लागतं. त्याच्यामुळे ही दोन्ही पण ड्रायव्हर आहेत ती चांगलेच आहेत आणि टॉपचं स्पीड ह्यांना लागतं, ह्यांना माहिती पण अनुभव पण आहे चांगला की कशी गाडी हाणायची कशी नाही हाणायची. त्याच्यामुळे सर्वांना प्रश्न पडला आहे की म्हणजे सगळ्यांना म्हणजे मित्रांनो कमेंट पण बघितलं, त्याच्यामुळे मित्रांनो मी व्हिडिओ बनवला. तर आता नक्की कोण बसेल, तर आता तुम्हीच सांगा नक्की कोण बसायला पाहिजे, छोटा ड्रायव्हर बसायला पाहिजे का शाकीरभाई बसायला पाहिजे. कारण की माझ्या अंदाजाने मित्रांनो गटाला एक जण बसल किंवा गटाला आणि सीमला एक जण बसल आणि फायनलला एक जण बसल असं वाटतंय मला. पण असं मित्रांनो एका मनाने वाटतंय की एक ड्रायव्हर बसतील गटाला, सेमीला आणि फायनलला. तर आता बघूयाच नक्की ही दोन्ही पण नंदी एकत्र आली तर नक्की कोण बसणार आपल्या बकासूरच्या आणि चिमण्याच्या गाडीवर. कारण की चिमण्याच्या गाडीवर पण मित्रांनो शाकीरभाई बसलेले असतात कंटिन्यू आणि बकासूरच्या गाडीवर पण छोटा ड्रायव्हर बसलेले असतात. त्याच्यामुळे सर्वांना आता काय काय जणांना प्रश्न पडला आहे की नक्की गाडीवर कोण बसेल. तर मित्रांनो काही नाही, दोन्ही पण टॉपचेच ड्रायव्हर आहेत.
आपले तुम्हाला तर माहिती आहेच, छोटे ड्रायव्हर बसले तरी काय हरकत नाही आणि शाकीरभाई बसले तर काय हरकत नाही, कारण की चिमण्या मित्रांनो त्यांना पण चांगलाच पळतो आणि त्यांना माहिती नक्की कशी हाणायची गाडी, कुठं हाणायची, कसं न काय काय करायचं. आणि बकासूरचं पण माहिती छोट्या ड्रायव्हरला की बकासूर कसा हाणायचा, कशी गाडी पळती, काय होतं ती. त्याच्यामुळे मित्रांनो दोन्ही पण नामांकित नामांकित दोन्ही पण ड्रायव्हर आहेत आणि दोन्ही पण ड्रायव्हर चांगलेच आहेत. त्याच्यामुळे दोन्ही पण ड्रायव्हर मित्रांनो एका ड्रायव्हर बसणार, पण नक्की कोण तर बघूयाच नक्की येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला ही ए वन जोडी बघायला भेटणार आहे चिमण्याची आणि बकासूरची. त्याच्यामुळे सर्वांना मित्रांनो काय काय जणांना प्रश्न पडला आहे की नक्की कोण बसेल, तर तुम्हीच सांगा मित्रांनो कमेंट करून नक्की बकासूरच्या गाडीवर कोण बसायला पाहिजे, शाकीरभाई का छोटा ड्रायव्हर. कारण की तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या बकासूर टॉपमध्येच पळतो आणि चिमण्या पण टॉपमध्येच पळतोय. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या दोन्ही जोडीला एकत्र आली आणि लवकरच येणार आहे, तर ह्या जोडीला इतकं स्पीड लागन काय सांगायचं नको. एक मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच आपला सा तुम्हाला माहिती आहेच वजीर आणि लक्ष्या, मोठा लक्ष्या, ह्या मित्रांनो गाडीला काय स्पीड लागलेलं ते मित्रांनो स्पीड आपल्याला पुन्हा एकदा बघायला भेटेल. तुम्हाला काय वाटतंय ते नक्कीच सांगा, कारण की मित्रांनो त्या काळात तुम्हाला तर माहिती आहेच मोठ्या लक्षाने काय काय कमावलंय आणि काय काय जिंकलंय त्यालाच माहिती. त्या काळात मित्रांनो आपल्या लक्षाचं रेकॉर्ड कोणी तोडलं नव्हतं. लक्ष आणि वजीर ही टॉपची जोडी बसल्या, टॉपची जोडी मित्रांनो असली स्पी स्पीड होते ह्या गाडीला सांगायचं नको वजीरची आणि मोठ्या लक्षाची. ह्या जोडीला मित्रांनो मैदानामध्ये खरंच चांगलं स्पीड लागलेलं आणि टॉपचं स्पीड लागलेलं. तर हीच स्पीड आपल्याला चिमण्यात आणि बकासूरमध्ये बघायला भेटेल का ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आजचा मित्रांनो व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच होतं की नक्की कोण बसेल, कारण कमेंट मित्रांनो मी बघितल्या, कमेंट वाचल्या, त्याच्यामुळे म्हणलं एक व्हिडिओ बनवावा आणि तुम्हाला काय वाटतंय की नक्की कोण बसायला पाहिजे ती सांगा मला कमेंट करून. छोटा ड्रायव्हर बसायला पाहिजे का शाकीरभाई बसायला पाहिजे बकासूरच्या गाडीवर, बकासूर चिमण्याच्या गाडीवर. तर चला मित्रांनो एवढाच व्हिडिओ होता. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेटमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो. तर लवकरच ही जोडी आपल्याला बघायला भेटणार आहे आणि बघायला भेटणार आहे मित्रांनो प्रेक्षकांचं कुठल्या मैदानामध्ये पळेन ती प्रेक्षक मित्रांनो, प्रेक्षकांना प्रेक्षक नुसते बघत बसणार आहे ह्या जोडीकडं, कारण केवढं स्पीड लागणार आहे जोडीला. तर बघूयाच नक्की केव्हा पळत्यात आणि तुमच्यापर्यंत केव्हा केव्हा पळणार ती शंभर टक्केच आपण अपडेट एक व्हिडिओ घेऊन येऊ. तर बघू नक्कीच केव्हा पळत्यात आणि लवकरच पळणारही. तर व्हिडिओ बनवायचा एवढाच मुद्दा होता की नक्की कोण बसायला पाहिजे, तुम्हीच मला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.